आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये सदरील प्रकरणाची सुनावणी झाली आणि मुळात हे जे ज्या लोकांनी ही जी सुनावणीचं अपील केलं होतं ते मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलेलं आहे आणि सदरील प्रकरणी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांना सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी या प्रकरणाची योग्य ती चौकशी करून आणि ज्या मूळ जो गाभा आहे, ज्यांनी गट स्थापनेच्या वेळेस जे मुख्य जे दस्तावेज सादर केलेले आहेत त्याची छाननी करून योग्य तो निर्णय जिल्हाधिकारी कार्यालयाने घ्यायचा आहे. सदरील हा जो म्हणजे हा जो जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीतलाच हा विषय आहे, त्याच्यामुळे उच्च न्यायालयाने 28 जानेवारी पर्यंतची ही मुदत दिलेली आहे दोन्ही पक्षकारांना आणि दोन्ही पक्षकारांनी आपापले गट स्थापनेच्या वेळी जे मूळ दस्तावेज जे सादर केले होते ते पुनश्च जिल्हाधिकारी कार्यालयाकडे द्यायचे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाने यावरती अंतिम निर्णय घेण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेले आहे. मुळात त्या लोकांनी उच्च न्यायालयामध्ये जाण्याऐवजी माननीय जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडेच अपील दाखल करायला हवं होतं आणि सर्व अधिकार हे हा जो विषय आहे मुळात हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अखत्यारीत असल्या कारणाने मुळात त्यांनी अपील तिथे दाखल करायला पाहिजे होतं. त्यांनी तसं न करता त्यांनी उच्च न्यायालय मुंबई येथे हे अपील दाखल केल्यामुळे ह्या अंबरनाथच्या विकासाला आज खीळ बसलेली आहे. गट स्थापनेनंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंच उपाध्यक्षाची निवडणूक पार पडलेली आहे आणि सदरील निवडणुकीमध्ये 32 सदस्यांना हात उंचावून उपाध्यक्षाची निवड केलेली आहे. त्याच्यामुळे आमचा गट हा वैध झालेला आहे आणि आमचं संख्याबळ हे सिद्ध झालेलं आहे. मुळात कसं आहे तो विषय आहे की त्यांचं जे संख्याबळ त्यांनी जे सिद्ध केलेलं आहे त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे 4 नगरसेवक आहेत त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयांना पत्र देऊन या गटातून आम्ही बाजूला होत असल्याचे कळवलेले आहे आणि त्या गटातून आमच्या गटामध्ये ते समाविष्ट झालेले आहेत आणि तो जो कालावधी आहे 30 दिवसांच्या आतला असल्या कारणाने आमचा गट हा वैध झालेला आहे. परंतु आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे. 28 तारखेनंतर माननीय जिल्हाधिकारी योग्य तो निर्णय घेतील आणि सर्व सभापतींची निवडणूक पूर्ण होऊन शिवसेना महायुती आघाडीचेच सभापती या सभागृहामध्ये दिसते.
Bureau report, Kalantar news, Ambernath.